सहकार क्षेत्रात अग्रेसर असणारी निफाडमधील स्वर्गीय शांतीलालजी सोनी निफाड नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन पदावर सत्तारूढ पार्टी असलेल्या शांती पॅनलचे संचालक अशोक फोफळिया यांची चेअरमन पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय सहकार अधिकारी अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज आल्याने अशोक फोफळिया यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी मावळते चेअरमन शशांक सोनी यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या प्रतिमेचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सभासद वर्ग, ठेवीदार, संस्थेचे कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी चेअरमन अशोक फोफळिया यांचा सत्कार करून मनोगत व्यक्त केले. तसेच फोफळिया यांनी देखील चेअरमन निवडीबद्दल उपस्थितांचे आभार मानले.
सर्व संचालक, उपस्थित सर्व प्रतिष्ठित सभासद, ठेवीदार, या जो विश्वास सगळ्या संचालकांनी माझ्यावर दाखवला त्याला कुठलाही वि तडा न देता वि विश्वासाने सर्वांना घेऊन, म्हणजे ते विरोधी असो का रेग्युलर, सगळ्यांना घेऊनच कामकाज केलं जाईल. आणि जी पूर्वीची आहे, जी आत्ता आपण कठीण परिस्थितीत चाललेलो आहे, त्याच्यातून निश्चित आपण पुढे वरती जाऊ ही मी ग्वाही देतो आणि सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
संस्थेचे एकंदर आजपर्यंतची प्रगती आपण जर पाहिली तर सर्व संचालक मंडळांनी अतिशय प्रामाणिकपणे या संस्थेमध्ये काम केलं आणि प्रत्येक चेअरमनने असेल किंवा व्हाईस चेअरमन असेल किंवा सर्व संचालक मंडळाने अतिशय प्रामाणिकपणे वेळ दिला, त्याच्यामुळे या संस्थेची प्रगती आपल्याला फार उंच शिखरावर त्या ठिकाणी गेलेली दिसते. परंतु संस्थेला सुद्धा एक आत्मा आहे आणि चढ उतार जसे माणसाच्या आयुष्यामध्ये सुरू असतात तसे संस्थांच्या बाबतीमध्ये सुद्धा चढ उतार सुरू असतात. संस्था जितकी वरती गेली तितकी दोन पावलं मागे जरी आलेली असली तरी ही संस्था भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा गरुड झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण कुठलाही निर्णय किंवा कुठली उडी आपल्याला घ्यायची असेल तर दोन पावलं निश्चित मागे यावं लागतं. काही कारणास्तव काही गैरसमजातून थोडंफार मागे पुढे झालं असेल, परंतु संस्था पुन्हा एकदा त्याच्या पुढच्या आधी मी तर म्हणतो अतिशय उंच अशा शिखरावर ह्या निफाड तालुक्यामध्ये ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये एक नंबरची संस्था ही असेल याची मला खात्री आहे. आतापर्यंत ठेवीदार असतील, कर्जदार असतील, यांनी सर्वांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. संचालक मंडळाने कर्जदार ठेवीदारांना सहकार्य केलेलं आहे. आत्ताच्या गारपिटीच्या काळामध्ये किंवा मागच्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांचं आणि परिसराचं नुकसान झालं असेल, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये थकबाकीदार आपले असतील.
आपण त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आमच्यासह आपण काम जर केलं तर निश्चित या मार्च एंडला आपल्याला चांगल्या प्रकारचं यश मिळेल. आणि याच्यामध्ये या संस्थेच्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत मी जे या ठिकाणी उभा आहे, या संस्थेने खऱ्या अर्थानं मला जी मदत केलेली आहे ती न विसरण्यासारखी आहे. कारण या संस्थेने मला त्यावेळेस जर कर्ज दिलं नसतं, त्यावेळेस खंडूभाऊ आयराव असताना मला एका अर्जावर मला ते कर्ज उपलब्ध करून दिलं आणि माझं काही व्यवहार त्या ठिकाणी असतील ते पूर्ण झाले. म्हणून मला चांगल्या प्रकारचे व्यवहार किंवा चांगल्या प्रकारचं गुंतवणूक त्या ठिकाणी करता आली.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सागर निकाळे, निफाड.